शिवापूरच्या गावात जादूची बाटली. लक्षा, शिटी वाजव, वाजव शिटी. काय आयडिया? कवट्या महाकाळ हे नाव सगळ्यांच्या लक्षात आहे, पण खरं नाव नाही. बस, चला आता मी एका अशा कलाकाराचा आवाज काढतो, त्याच्या अंगात भूतं घुसतात, त्याच्या अंगात भूतं घुसतात आणि तो आवाज मी त्या कलाकारासमोर काढला होता. आवाज पहिला आवाज ऐका, मध्ये कोणीच बोलू नका. फेमस सुपरस्टार आहे. मला असं वाटतं की मकरंद अनासपुरे, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, त्याच्यानंतर जर कोण कलाकार असेल सुपरस्टार तर ते हे कलाकार असेल. आवाज नीट ऐका, हा आवाज सहसा लवकर ऐकायला मिळत नाही. आणि ते कलाकार म्हणतात, आ आ आ, काय पाहताय गलगले, लोक आपल्याकडे बघतायत, आपण त्यांच्याकडे बघतोय. काय पाहताय गलगले, सगळ्यांनीच हात वर केले. आ, अगदी कसं माझ्या मनातलं बोलला. अण्णा मला जेवायला जेवायला जेवायला. कोण करता असं? सुपरस्टार भरत बाबा लगे डिंचंग डिचंग डिंचंग डिचंग. दुर्गे भवानी सोड, दुर्गे सोड. मालक मालक भरतचा आवाज अगदी कसा बरोबर पाडला. हा कोणाचा आवाज होता? विसरले वाटतं, त्यांचाच आवाज आहे. सुपरस्टार भरत जाधव सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. मध्यंतरी एक कार्यक्रम लागला होता टीव्हीला, पण तो तीन महिन्यानंतर बंद झाला. कार्यक्रमाचं नाव होतं हसताय ना.